नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की जे आपलं शेततळे कधी कधी काय होतं, उंदरांमुळे ते लिकेज होतं आणि त्याच्यानंतर पाणी वाहायला जाण्याची खूप शक्यता असते. तर आपण ते लिकेज झालेलं शेततळं जे आहे तर त्याचं लिकेज कसं काढायचं, तर आज आम्ही लिकेजच काढणार आहेत आणि ते तुम्हाला सांगणार आहोत कसं काढायचं आहे ते. तर हे बघा, हे फेविकॉल भेटतो आपल्याला. आपण काय कोणाची जाहिरात नाहीत करत, पण हे जो फेविकॉल आहे अशा प्रकारची चिठ्ठी जिथे पण लिकेज झालं आहे तेवढ्याची एक चिठ्ठी कापायची आहे आपल्याला आणि त्याच्यावरती हे सुलेचन जो फेविकॉल आहे तो लावायचा आहे. हे बघा, अशा कंप्लीट पूर्णपणे लावायचा आहे, लक्ष देऊन बघा. कंप्लीट हा लावल्याच्या नंतर आपण जिथे पण लिकेज झालेला आहे, जिथे पण जसं की कट लागला आहे किंवा उंदराने ते तोडलं आहे, तशा भागात तेवढ्याच मापाची अशी चिठ्ठी कापून घ्यायची आणि त्याच्यावरती असा फेविकॉल हा पूर्णपणे लावायचा. कंप्लीट पूर्ण कोपरे कोपरे पण आपल्याला लावायचे आहे त्याच्यामध्ये. खूप घट्ट आणि चिकट ह्या प्रकारात आहे बघा हे. आता झालेलं आहे. तर आपलं जिथं पण आपल्याला ते चिटकवायचं आहे तिथे पण एकदा ते सुलेचन हे फेविकॉल लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे चांगल्या प्रकारे घासायचे आणि जोपर्यंत पातळ आहे, जोपर्यंत ओला आहे तोपर्यंतच घासायचे. एकदा वाळलं तर त्याला परत घासायचं नाही आणि त्याला हात पण नाही लावायचा. डायरेक्ट ती जे पण आपण ती चिठ्ठी किंवा तेवढ्यापुरतं जेवढं कापलं आहे तेवढंच त्याच्यावरती चिटकवायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे चिटकवायचं आहे आणि एकदम हळूवारपणे त्याला दाबायचं आहे. कंप्लीट लिकेज आपलं हे कंप्लीट लिकेज जे झालं आहे ते एकदम क्लिअर झालेलं आहे. अशा प्रकारे काढायचं.